होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
आणि काही मुंबई होताना दिसते.
काही पुरुषांचे अकाउंट आहेत आणि काही एकाच घरातल्या चार चार महिलांनी अकाउंट काढलेले आहेत, मग त्यांना लाभ मिळणार आहे.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग, तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी 15 दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी माहिती दिलेली आहे. त्यांनी ऑगस्टच्या हप्त्याबद्दल तुम्हाला स्पष्टपणे तारीख सांगून टाकलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी अपडेट काय आहे, ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र येणार का, असे भरपूर सारे प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनामध्ये इथं सुरू आहेत. तर पहा, त्याबद्दल आपण सविस्तरपणे पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी अपडेट काय आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. तसेच ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ऑगस्टच्या महिन्याची वाट पाहत आहात का, तर हे तुम्ही नक्कीच हो म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा, या तारखेला होणार ऑगस्ट हप्त्याची घोषणा. पहा, म्हणजेच कोणत्या तारखेला पैसे जमा होणार याबद्दलची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री ट्विट करून ट्विटरच्या माध्यमामधून आपल्याला सांगत असतात. तर कोणत्या तारखेला घोषणा होणार आहे ऑगस्टच्या हप्त्याची ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. तसेच दोन्ही महिन्याचा लाभ सोबत मिळणार आहे का, म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणीला एक सोबत मिळणार आहेत का, असा देखील प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनामध्ये पडलेला आहे. तर 3000 मिळणार का 1500 रुपयेच मिळणार याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे जे 1500 रुपये आहेत ते त्यांना कधी मिळणार याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर तीच अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. पहा, 27 ऑगस्ट रोजी गणपती रायाचं आगमन झालेलं आहे. तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 31 ऑगस्टपर्यंत पैसे येणार होते अशी घोषणा सुद्धा करण्यात आलेली होती, असं सर्वांना वाटत होतं, परंतु इथं हे पैसे जमा झालेले नाहीत. पहा, आज आहे 4 सप्टेंबर, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा आज चौथा दिवस उजडलेला आहे, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये इथं जमा झालेले नाहीत. तर ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट अनेक लाडक्या बहिणींना किती दिवस पाहावी लागणार आहे असा प्रश्न आता महिला आपल्या सरकारला विचारत आहेत. तर पहा, लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र मिळणार का? तर कोणत्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता इथं वाटत आहे? तर पहा, लाडकी बहीण योजनेतून अजूनही ऑगस्टचा हप्ता त्यांना मिळालेला नाही. लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, परंतु त्याबद्दल अजूनही घोषणा करण्यात आलेली नाही. पहा, म्हणजेच आपल्याला फक्त शक्यता वाटत आहे, परंतु त्याबद्दलचे आपल्या महिला व बालविकास मंत्री किंवा आपले उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री यांनी कुठल्याही प्रकारची त्याबद्दलची घोषणा इथं केलेली आपल्याला दिसत नाही. त्यामुळे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार का फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार, अजूनही याबद्दल कोणतीही माहिती समोर इथं आलेली नाही. पहा, तुम्ही सुद्धा ऑगस्ट हप्त्याची वाट पाहत असाल, तुम्हाला सुद्धा आतापर्यंत एकूण 13 हप्ते इथं मिळालेले असतील. ज्यांना 13 हप्ते मिळालेले असतील त्यांनी सुद्धा नक्कीच इथं कमेंट करायचे आहे की धन्यवाद सर, मला 13 हप्ते मिळाले म्हणून. आता सर्वजण आपण ऑगस्टच्या हप्त्याची म्हणजेच 14व्या हप्त्याची वाट इथं आपण आतुरतेने पाहत आहोत. तर पहा, महाराष्ट्र सरकारनं महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. दरम्यान ऑगस्ट महिना संपलेला आहे, आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, परंतु ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती अजून समोर आलेली नाही. पहा, म्हणजेच ऑगस्टचा महिना संपून गेलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याची 4 तारीख इथं आलेली आहे, तरीही ऑगस्टच्या हप्त्याबद्दल कोणतीही घोषणा इथं झालेली नाही. अजूनही ऑगस्टचे पैसे लाडक्या बहिणीला इथं मिळालेले नाहीत. पहा, ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का असा प्रश्न आता आपल्या सरकारला सर्व पात्र लाडक्या बहिणी विचारत आहेत. तसेच पहा, काही जण म्हणत आहेत की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वाटत आहे, म्हणजेच दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये सुद्धा आपलं सरकार आपल्याला एकत्रितपणे देऊ शकतं, असा देखील प्रश्न वाटत आहे. तर पहा, याबद्दल तुमचं मत काय आहे? दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही नक्की तिथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार का? पहा, गेल्या अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जात आहेत. पहा, आपण पाहिलेलं आहे जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये देत आहेत, जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये देत आहेत. तर आता ऑगस्टचा हप्ता ऑगस्ट महिना संपलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याची 4 तारीख येऊन पडलेली आहे, तरीही अजून ऑगस्ट महिन्याचे पैसे इथं जमा झालेले नाहीत. तर पहा, लाडक्या बहिणींना वाटत आहे की सरकारने प्रत्येक महिन्याची एक तारीख फिक्स करावी आणि त्या तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या दिवशी जमा करावे. सर्व लाडक्या बहिणीचं म्हणणं इथं येत आहे. तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून कळवायचं आहे. पहा, या महिन्यात देखील हप्ता पुढे जाणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला होता आणि तो प्रश्न त्यांचा इथं खरा ठरलेला आहे. कारण ऑगस्ट महिना संपून 4 दिवस झालेले आहेत, तरीही लाडक्या बहिणीचे पैसे अजूनही त्यांना मिळालेले नाहीत. पहा, 2 महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात अशी देखील माहिती आहे, परंतु त्याबद्दल अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पहा, म्हणजेच अधिकृत माहिती समोर आलेली नाही म्हणजेच ते पैसे अजूनही जमा होतील का नाही याबद्दल कुठल्याही प्रकारची सत्य इथं कुठल्याही प्रकारची बातमी इथं आपल्याला दिसत नाही. पहा, फक्त पैसे येऊ शकतात म्हणण्याने किंवा आज पैसे जमा केले जाऊ शकतात म्हणण्याने पैसे येत नाही. त्याबद्दल आपल्या महिला व बालविकास मंत्री एक्सच्या माध्यमामधून ट्विट करून त्या इथं तारीख देत असतात. त्या तारखेपासून पुढे 4 ते 5 दिवसानंतर हे पैसे इथं जमा केले जात असतात. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणीने तर घाबरवायचं काहीच कारण नाही, कारण येत्या 4 ते 5 दिवसामध्ये नक्कीच लाडकी बहीण योजनेचा हा जो 14वा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो इथं जमा करण्यात येणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देत असतात. पहा, आत्ताच सांगितलेलं आहे तुम्हाला मी, कारण त्यांनी स्वतः ट्विट ज्या दिवशी करताल त्या दिवसापासून 1 ते 2 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे 1500 रुपये किंवा दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. पहा, जुलैचा हप्ता आपल्याला ऑगस्टमध्ये मिळालेला होता आणि आता ऑगस्टचा हप्ता आपल्याला नक्की सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणीने काहीच घाबरायचं कारण नाही. पहा, आज 4 तारीख आहे, तर येत्या 10 तारखेपर्यंत म्हणजेच या 5 ते 6 दिवसामध्ये 10 सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा इथं जमा केला जाऊ शकतो. हा ही आपल्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे, मोठी गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. तसेच पहा, या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये. तर याबद्दलचं नेमकं कारण काय आहे, तर या कोणत्या लाडक्या बहिणींना हा ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नाही? पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर महिला ऑगस्टच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु अनेक लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. तर कशामुळे मिळणार नाही त्याबद्दलची माहिती आपण पुढे घेतलेली आहे. पहा, गेल्या महिन्यात एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या आकडेवारीचा हवाला देऊन दावा केला होता की सुमारे 26 लाख लाडक्या बहिणींनी अपात्र असूनही या योजनेचे पैसे इथं हडपलेले आहेत. तर पहा, आता या 26 लाख लाडक्या बहिणी या योजनेमधून अपात्र ठरविण्यात आलेले आहेत, त्यांना आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. तसेच पहा, ज्या कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी महिला आहेत त्यांना सुद्धा आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच या प्रकरणामध्ये काही पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण बनून या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, तर त्यांना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत आणि त्यांच्यावर नक्कीच मोठी कारवाई केली जाणार आहे, असं देखील स्पष्टपणे आपल्या सरकारने इथं सांगितलेलं आहे. पहा, जून 2025 पासून या व्यक्तींना मिळणारे फायदे थांबवण्यात आलेले आहेत असं आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ आता पडताळणी झाल्यानंतर ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत ज्या निकषात बसत आहेत फक्त त्यांनाच आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता इथं दिला जाणार आहे. कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.